गेम करायची आहे का? मिशा वरता. हा मी केबडी बोल.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर मजेत असाल तर स्वागत आहे तुमचा Pritam Madhavi vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर बऱ्याच महिन्याशी आपण आज व्लॉग करतोय, कारण भाऊ तुमचा आजारी होता खूप म्हणजे खूप. तर आता कुठे थोडासा बरा वाटलंय. आवाज डोलवीला आतमध्ये गेलेलं बघू शकत बघू बघू शकता तुम्ही. तर आज आहे गणेश गणपती बाप्पा आले आपल्या मामांच्या घरी. तर त्याच्या स्पेशलमध्ये आपण हे करतोय, ब्लॉग करतोय. तर ब्लॉगमध्ये बनून राहा, खूप मजा करू रात्री इकडे. तर मित्रांनो, आता आले गाडी धुवायला, हे माखले कमी जराशी. नाही एक सांगायला विसरलो, आपण गाडीला पडलो की हो, इथे एक डेंट आला, इथं आला, यो खालचा तुटला, इथे एक हे झाला एवढा, अजून इथे जरासे स्क्रॅच लागल्या पडल्या. यो इथं पण लागला माझ्या जरासा, यो दिसतो का वाईट वाईट. यो पडलं जरा लागलं होतं गावा गावा. तर आता गाडीला धुवू मस्त चमकवू ना, घरी जाऊ. मस्त झोप बीप काढली मी, झोप बीप काढली ना, उठून आलो इथं गाडी घेऊन. तर भेटूया गाडी धुल्यावर. बघा काय ते बघा, पेरा बिरा घेतल्या आणि इकडे खाते दूध आहे. मस्त चाललोय आपण आता घरी. एकदम एक हातात गाडी चालू आहे, एक हातात सोरले, या साईडच्या पडल्या हो. मस्त चालले हे बघा, मस्त शेता बिता आलेत बाजूला. तर हीच मजा आहे ना, हीच मजा येते गाडी चालवताना. बघा मस्त एकदम ग्रीन मस्त हे आहे बघा. यार रिम झिम रिम झिम पाऊस तारा, मन मन गुरु सताके. जय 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 पैसे.
जे पैसे जे ए पारसीन जय जे जे ना जे जे मम्मी जे. अरे जा रे, अरे जा रे. धरा धरा याला, याला धरा आता, धरा. बोल.
क्या मायला ए, ये तो सब गुंडा लोग रे, भाग रे.
बोल.
मनोली ब्लॉग, आधी ब्लॉग.
वाट तुझा मी बघ नो.
बघ, घे ना बिंदास.
हा.
ए चार, चार कुठे? चार चार जाऊ ना.
झालं झालं.
घे बघ.
बघला.
दोन आठ.
बाबा बाबा यो मोटर.
कलर आले असते बोले आणि आठ मध्ये गाणं.
शे.
ए, आता जिंकलं की पैसे पैसे पैसे.
शे. संपलं, आवरा डाव. हा मी केबडी काय पाहिजे? अरे परशीत बाबा बाबा काय करतो? बाबा वीस वीस येते हो.
गेम करायचे आहे का? मिशा भरायचे आहेत? मिशा भरायचे आहेत का?
काय?
कुठे आहे, कुठे आहे? काय मार्कर का असतो का? खाल्ला काय रे चालू जंबन होत.
ओमकार घे. ओमकार साहेब.
तर मित्रांनो या ब्लॉगमध्ये एवढंच. आपली तब्येत खराब झाली मध्ये दुपारी पण, आणि आता देव नेलं तेव्हा पण देव आपल्या डोक्यावर होता. तब्येत खराब झाली. तर या ब्लॉगमध्ये एवढंच. चांगलं वाटलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला.